काय बालिशपणा आहे हा अक्षय.
आई शपथ, ओळखलंच तुम्हाला?
मग मी तुला झोपेतही ओळखू शकते.
दे ना मला पण काढू दे.
After all you are my best friend. झालंय माझं काम.
ये इकडे बस, मला सांगायचं तुला एक गोष्ट.
काय म्हणत होतास? काय सांगतोस? खरंच?
म्हणजे तुझा याला होकार समजून.
अरे ऑफकोर्स, हो हो हो.
अरे गेली रे गेली, माझी एकुलती एक बहिणी गेली रे गेली. अरे ह्याचा वरचा माळा खाली का काय? अरे अशा म्हणजेच होल.
अरे लाल्या, इंग्लिश नको बोलू रे, ते होप असतं, होप. होल म्हणजे भोग भोग भोग.
त्या अक्षयच्या तर माईला त्याला त्याच भोकात घालायचं.
हा.
माईला अक्षयच्या तर एका दिवसात डावपटीला नाही, आता सोडायचं नाही. ते पण कुणाला आपला हात आहे हे न कळू देता.
ते समजा काम शेट तुम्ही माझ्यावर सोडा.
अरे गायकवाड़ मामा साहब का घर यही है क्या?
हा यहीच, मैच मैच गायकवाड मामा. पण तुम्ही कोण?
मैं अब्दुल रजा खान हैदराबादी और
यहाँ हूँ मैं.
ये मेरी बेगम नुसरत हैदराबादी.
ते समजा ठीक आहे, पण तुम्ही आमच्याकडे काय को आया?
हाँ. हराम का पिल्ला, नामाकुल, बेशरम, बेहया.
ए? आले का? ओ अरे तुम मेरे को शिव्या काय को देता है? हाँ?
मामा साहब, मैं गाली आपको नहीं, आपके पीछे खड़े इस कमबख्त इंसान को दे रहा हूँ.
मग ए?
अरे ये क्या बात शुरू की है? क्यों मारा इसे?
अरे वा अक्षय, असं कसं रे तू केलास? असं करशील आम्हाला वाटलं नव्हतं बाबा. तू काय करून बसलास हे?
आजकाल कोणावर भरोसाच राहिला नाही. वाटलं नव्हतं ही पोर असलं निघल म्हणून. हा?
ना मोहिनी, इकडे बघ ना. अगं मगाशी काय घडलं ते मला खरंच माहित नाही ग. माझ्यावरती विश्वास ठेव.
ते मगाशी आलेले चाचा आणि बेगम, मी नाही ओळखत ग त्यांना. मला नाही माहिती कोण आहेत ते. आईची मला काही म्हणू दे, मला त्याचा फरक नाही पडत. पण तुझ्या आबुल्याचा त्रास होतो ग मला, त्रास होतो.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 Gavakadchya Karamati.